अहिल्यानगर शहरातील congress पक्षातील अनेक पदाधिकाऱ्यांनी congress पक्षाला रामराम ठोकत हाती शिवबंधन बांधलंय. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख किरण काळे यांच्या पुढाकारातून अहिल्यानगर शहर ब्लॉक congress कमिटी शहर अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक congress शहर जिल्हाध्यक्ष अनिश चुडीवाला, महिला congress शहर जिल्हाध्यक्ष उषा भगत, महिला congress शहर जिल्हा उपाध्यक्षा शैला लांडे, congress ग्रंथालय विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सुनील लांडगे, वंचित बहुजन आघाडी माजी जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, युवा नेते निलेश लांडे यांच्यासह आदींनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. यावेळी ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधलं. तर यावेळी प्रवक्ते खासदार संजय राऊत, सचिव खासदार विनायक राऊत यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे नगर शहरात ठाकरे सेनेची ताकद वाढली आहे. तर महानगरपालिका निवडणूक आघाडी करून लढायची की स्वबळावर, त्याचा निर्णय तुम्ही स्थानिक पातळीवर घ्या. आघाडी करून लढणार असेल तर विधानसभेसारखा मनपा निवडणुकीत जागा वाटपाबाबत शेवटपर्यंत विषय घोळत ठेवू नका. ज्या जागा शिवसेनेच्या हक्काच्या आहेत त्यावर शिवसैनिकांना लढण्याची संधी द्या. कोणत्याही परिस्थितीत अहिल्यानगर मनपावर शिवसेनेचा भगवा फडकवा, असा स्पष्ट आदेश शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय. तर अहिल्यानगर महानगरपालिकेचा कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार उघड केला म्हणून किरण काळे यांना सत्ताधाऱ्यांनी तुरुंगात डांबलं, पण ते शरण गेले नाही. खासदार संजय राऊत यांना देखील तुरुंगात टाकलं होतं. सातत्यानं शिवसेनेवर हे हल्ले होत आहेत. शिवसैनिक याला कदापि डगमगत नाही. किरण काळे हे उत्तम संघटन कौशल्य असणारे धाडसी अभ्यासू नेते आहे, असं म्हणत ठाकरे यांनी काळेंचं तोंड भरून कौतुक केलं. तर यावेळी ठाकरे यांनी काळे यांच्यासोबत निवडणुकीच्या तयारीबाबत सविस्तर चर्चा करत रस्ते घोटाळ्याबाबत माहिती घेतली. खासदार राऊत देखील यावेळी उपस्थित होते. तर ठाकरेंनी अनेक महत्त्वपूर्ण सूचना यावेळी त्यांना केल्या. निवडणूक रणनीतीबाबतही चर्चा झाली, मात्र चर्चेचा तपशील सविस्तरपणे समजू शकला नाहीये. तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला बांधलेलं शिवबंधन मी पोलीस कोठडी जेलमध्ये असताना ते पोलिसांनी तोडलं. त्यावेळी माझ्या मनाला प्रचंड यातना झाल्या. आज मी पुन्हा एकदा ठाकरे यांच्या हातून हे शिवबंधन बांधलंय. सत्तेच्या दबावातून माझ्या मनातील शिवसेना कोणी काढू शकत नाही, असं देखील किरण काळे यांनी यावेळी म्हटलंय. तर शिंदे सेनेत गेलेले अनेक नगरसेवक परतीच्या वाटेवर आहे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधलाय. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, असं सूचक वक्तव्य देखील किरण काळे यांनी केलंय. Bureau report, news today twenty four.